मम्मी का आले हो टेन्शन मध्ये काय?
अरे लाडक्या बहिणीचा फॉर्मच नाही भरला,
हम्म.
तिचे पैसेच नाही आले.
मी तर सगळे फॉर्म भरलेले तरी बी पैसे नाही आले.
रेशन कार्ड नाही ना आपल्याकडं.
राशन कार्ड कुठे?
नाही आपल्याकडं. तुझ्या बापाला सांगितलेलं रेशन कार्ड काढ, भाड्याची रूम आहे म्हणतो, कशाला पाहिजे तुला, ऍड्रेस चेंज करायचा, म्हणून आमच्याकडं ते सगळं राहिलं काम.
हम्म.
आता रिजेक्ट झाला माझा फॉर्म, काय करणार?
मग आता पप्पाने विचारायला राशन कार्ड काय ना काढलं?
तुझा बाप म्हणतो भाड्याची रूम आहे, आपल्याला एका ठिकाणी नाही राहायचंय, दुसरीकडे गेलं का दुसरं चेंज करायचं. तर तो बोला स्वतःचे जेव्हा घेईन तेव्हा ती व्यवस्थित होईल, ऍड्रेस चेंज नाही होणार ना आपल्या रेशन कार्डावर, म्हणून त्याच्यामुळं काम राहिलं आपलं, नाही तर झालं असं ते फॉर्मचं काम.
हम्म.
काय ग? काय झालं रे? काय चाललंय?
रेशन कार्ड फॉर्म पैसे नाही आले.
रेशन कार्डचं नाही ग, पैसे नाही आले.
मग नाही चालेल ना,
काय झालं, काय म्हणतात?
रेशन कार्ड नाहीये
रेशन कार्ड तर हा नाहीच आहे ना मग आपल्याकडे.
मग कसं देणार ते? रेशन कार्ड तर मेन आहे.
रेशन कार्ड मिळाले मग आता नाही आपल्याकडे तर मग काय करायचं आपण?
तरी मी सांगितलेलं काढून ठेवा, कामाला येईल ते.
अरे कसं काढायचं? आपली स्वतःची रूम आहे का?
कसं काढायचं म्हणजे?
आपण भाड्याने राहतो, अकरा महिने इथं, अकरा महिने तिथं, एका जागेवर त्याला रेशन कार्डला एकच ऍड्रेस लागतो ना, त्या दहा दहा वेळा ते ऍड्रेस बदलत राहायचं काय?
मग आता तो माझ्या फॉर्मचं काय झालं, रिचार्ज झाला की नाही? तो रिजेक्ट झाला की नाही?
रिजेक्ट झाला तर मग आता काय करू शकतो? आपली नाही स्वतःची रूम तर काय, आपण भाड्याने राहतो, आपलं नाही स्वतःचं घर, तुम्ही कसं काढणार ते? त्याला खर्च पण असतो, आज इथे आहे, उद्या तिथे आहे, मग तुला कसं जमणार ते आपल्याला? हा,
मग आता त्याला काय करायला लागेल?
आता काय करायला लागेल म्हणजे?
तुला दहा वेळा सांगितलं रेशन कार्ड काढ, रेशन कार्ड काढ, पण तू काढायचंच नाव नाही. आज तुझ्या त्या रेशन कार्डमुळे माझी कामं राहिली. काय बोलायचं तुला? इकडं राहतोय तिकडं राहतोय सारखा म्हणतोय, अकरा महिने इकडं ना अकरा महिने तिकडं. ते नंतर बघितलं असतं ना, तुला मी सांगितलं होतं ना, पण काढून ठेव ना.
बरोबर. अरे बरोबर आहे ना काय? आता काय डोक्यात गेली का रे तू?
डोक्यात गेली काय म्हणजे? बरोबर बोलते मी. रेशन कार्ड मुळे माझं काम राहिलं ना अगोदर.
अरे आपण स्वतःच्या घरच नाही, आपण भाड्याने राहतो तर मग त्याचं
ते स्वतःच पिताचं ना, पण ते केलं असतं ना काहीतरी. मग ते रेशन कार्ड मुळे माझं काम राहिलं की नाही?
राहिलं तर मग काय करू?
काय करू?
काय करू काय म्हणजे इथून मागे तरी तुला सुचलं नाही तेव्हा काय बोलली नाही, आता तुम्हाला पैसे येणार
तर मला काय स्वप्न पडलं होतं हा फॉर्म आता निघणार आहे लाडक्या बहिणीचा.
अरे काय ते पंधराशे रुपयासाठी तुला मग काय पाच हजार खर्च
मग तू दे मला पंधराशे रुपये.
म्हणजे हे तर उलटी दादागिरी झाली.
हा मग बरोबर आहे.
मी रेशन कार्ड काढलेला आहे म्हणून मी तुला पैसे देऊ का?
हा मग बरोबर आहे, तुझ्यामुळे माझी कामं राहिली तर मी बरोबर मागणार ना तुझ्याकडे.
काय कामं राहिली तुझी? फक्त फॉर्मच रिजेक्ट झाला ना?
हा मग आतापर्यंत पैसे आले ते
हा, उद्या काय त्याच्यात, उद्या काय चे- त्यांनी सा- काढलं आणि ते लोक चेक बिक करायला आले की यांनी हे राशन कार्ड काढले, इथे राहिलं नाही, मग काय करायचं? काय दंड पडला तर मग चौकशी झाली तर मग काय करायचं? तेव्हा जाणार तोंडा साम करायला.
तेव्हा बघितलं तेव्हा बघितलं असतं काय झालं.
काय बघितलं असतं म्हणजे?
आम्ही पहिले इथं नव्हतो राहत, आम्ही तिकडे राहत होतो असं तसं सांगितलं.
अरे राशन कार्ड काढायला स्वतःच घर लागत तरच तो ऍड्रेस प्रूफ होतो. आपलं नाही आहे तर मी कसं काढणार? तरी आधार कार्ड काढले ते दुसऱ्याच्या ऍड्रेसवरती काढले. हा, तिथे तरी आपण आहे का? ते चालले म्हणून चालले, हे अजून याच्यात गोत्यात पडायचं का? हा, काय जरा डोकं तरी लावा. काय यार, डोक्यात जात राहते नुसतं, काहीच ना काही विषय घेते, विषय घेते वाढीत राहते.
काय डोक्यात जाते राहते. हा माझ्या मैत्रिणींनी सांगितलं काय नाही निघते भाड्याच्या रूम मध्ये रेशन कार्ड.
निघते ते तर मला पण माहिती आहे.
माहिती म्हणजे मग किती वेळा सांगितले, जरा ऐकत जा, जरा सांग, मी जे सांगते ना जरा ऐकत जा ना.
तुम्ही काढायला गेला तर निघत पण.
बेटर आहे भाड्याच्या रूम मध्ये पण रेशन कार्ड काढून.
अरे काढून भेटतं, पण ते काय काय भाडोत्री असे असतात की ते तिथे कायमस्वरूपी असतात, त्यांना लवकर ते तिथे निघत नाही. म्हणजे दोन वर्ष तीन वर्ष ते एकाच जागी असतात.
पण माझ्या मैत्रिणीला पैसे आले, त्यांची पण रूम भाड्याने होते तरी पण तिला आले ना पैसे.
ते किती ते ती प- बरेच दिवस तिथे राहत असत. त्यांनी
बरेच दिवस मी पाच झाले, पाच सहा महिने झाले.
आपल्या काय ओळखीचं आहे का? आपल्याला रूम खाली करायला झालं का, हा चाललो दुसरीकडे, बघितली रूम, मग ते परत ऍड्रेस चेंज करायला पैसे लागत ना, का ते प- फुकट करणार आहेत काय?
हम्म. जाऊ दे आता काय करणार, फॉर्म तर आता रिजेक्ट झाला, आता काय पैसे काय अपेक्षा नाहीये.
काय
जसे रेशन कार्ड असतं तर भेटलं असतं सगळं. तुझ्यामुळे माझी कामं राहिली आणि तुझ्यामुळं झाले सगळं.
हा, येऊन जाऊन सदा सदा निकाला तुला मी दिसतो, माझ्यामुळे तुझं सगळं.
तू जेव्हा बघा टोकतच असतो, हे नको करू ते नको करू, कशाला पाहिजे.
मग तुझे ती आडीबाजीच तशी अशी तू एकदम जे
हा मग बरं, रेशन कार्ड काय आहे, चांगलं गोष्ट आहे ना का वाईट गोष्ट आहे का ती? आपल्या कशा तरी कामासाठी येणार ती गोष्ट आहे ना.
रेशन कार्ड
काय नाही ऍड्रेस असं चेंज करायचा आणि रेशन कार्ड निघतं सगळ्यांचे रेशन कार्ड. भाड्याच्या रूम मध्ये पण निघतं, माझ्या मैत्रिणीचे पण निघाले.
काढायचं तर काढ मग, मला काय सांगतो?
आता काय काढ, आता कधी भेटणार ते काढून?
काढ, मस्त तुझ्या ओळखी आहेत ना, तू म्हणते माझ्या लय ओळखी आहेत, काढून घे मग.
हम्म. हम्म.
मला काय सांगते, माझी काय एवढी वाट बघत झाली?
मग दे सगळे फॉर्म काढून, मग मी रेशन कार्ड काढून घेते. चल.
काढ, पैसे तू द्यायचे, मी नाही देणार.
हम्म. ते माझं मी बघन काय करायचंय ते.
बघायचं तर बघ मग, काढ ते भर, तुला काय करायचं ते कर, परत मला काय बोलू नको, पण मी काय काढणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
राशन कार्ड डोक्याला कटकट चालू होती. आलं नाही मला.
मग रूम कधी घेणार आहे मग तू? रूम कधी घेणार आहे?
रूम घ्यायला पैसे आहे का तेवढे?
का जिंदगीभर नुसतं भाड्यानेच राहायचंय का?
भाड्याने राहायचं तर मग काय करणार मग? काय तेवढा पगार पाणी आहे का आपल्याला? काय सरकारी नोकरी आहे का मला? हा, खायला प्यायला भेटत आहे ना, तेवढं तरी करतोय ना.
हम्म, खायला प्यायला भेटतोय.
रूम घ्यायची, रूम घ्यायचं का खायचं काम आहे काय?
हम्म.
हा, याच्यातच एवढं कर्ज वाढले तर त्याच्यात किती वाढणार?
ते आमच्यामुळे वाढले का?
फेडता येईल का तुमच्या वाढलं काय? कोणाला खायला काय? एवढं मेहनत करतो, काम करतो, कोणासाठी करतो? तुमच्यासाठीच करतोय ना.
हम्म.
तेवढा पगार तेवढंच भागात आहे ना. रूम घ्यायला गेलं का काय खायचं काम आहे का आजकाल? आहे का तेवढे पैसे?
हम्म.
नुसतं बोलायला येतं, करून बघा मग कळेल.
हम्म.
हा,
ए बाबा, तुला काय करायचं ते कर, आ माझं डोकं नको खाऊ. बस.
तुझं कोण डोकं खायला बसलं मोकळं इथं? जा, तुला जे करायचं ते कर जा, मला नको सांगू तुझं. जिथे जायचं ते हेच आहे. सगळ्यांच्या घराने काय ना काही बायकांची नोकरी चालूच असते, तसे या आमच्या आमच्या मागे हे एक लागले, रूम नाही, रूम नाही, रूम नाही. अरे नाही माझी परिस्थिती घ्यायची तर मी कधी काय करू? आई माझ्या आयुष्यात भाड्यानेच राहतो, भाड्यानेच राहणार असेल त्याच्या मनात तर होईल कधी रूम? ते काय माझ्या हातात आहे नाही तेवढीच काय सरकारी नोकरी आहे मला. सरकारी नोकरी असती काय काय ते लोक घेतात, कोणाला पाठबळ असतं, मागून कोणी सपोर्ट करतं, मला नाही तसला काय सपोर्ट, मी काय करू आता? एकट्याने किती करायचं मी? आई परिस्थिती माझी तसं मी राहते, तसंच राहणार.